नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर श्री सुनील फुलारी हे वीस दोन दोन हजार पंचवीस ते पंचवीस दोन दोन हजार पंचवीसच्या दरम्यान सांगली पोलीस दलाचे वार्षिक निरीक्षण तपासणी अनुषंगाने सांगली जिल्हा दौऱ्यावर आहेत. दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सांगली जिल्ह्यातील उद्योजक, सराफ असोसिएशन, व्यापारी association, doctor association, bar association, hotel व्यावसायिक आणि इतर संघटना, नागरिक यांची श्री सुनील फुलारी माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांनी बैठक घेतली. सदर बैठकीत माननीय आय जी सरांनी त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन तात्काळ त्यांच्या शंकेचं निरसन करून मार्गदर्शन केले आणि याबाबत माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी उपस्थितांना सूचना देऊन समजावून घेऊन पोलीस त्यावर करत असलेले काम आणि पुढील कार्यकाळात राबवण्यात येणाऱ्या उपाययोजना याबाबत माहिती दिली. त्यानंतर दोन हजार चोवीस सालामध्ये सांगली जिल्ह्यातील पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणाऱ्या नाविन्यपूर्ण उपक्रम राबवलेल्या उत्कृष्ट सामाजिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे: एक सांगली कॉलेज कॉर्नर क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ सांगली, दोन श्री महात्मा गणेश उत्सव मंडळ मिरज, तीन सिद्धेश्वर गणेशोत्सव मंडळ अंकलखोप तालुका पलूस यांचा श्री सुनील फुलारी माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांनी प्रशंसापत्र देऊन गौरव केला. विधानसभा लोकसभा निवडणूक कालावधीत आपले भरीव योगदान देणाऱ्या सांगली जिल्ह्यातील शहर विभागातील सौ श्रुती शरद गुरव तुंग, सौ शुभांगी शिवाजी पाटील कर्नाळ, मिरज विभागातील सौ मिलिंद पाटील सोनी, सौ शारदा संभाजी हंगे बेडग, विटाव विभागातील सौ अनिता अर्जुन पाटील जांभुळणी, सौ रेखाताई प्रदीप दुबिले खंबाळे औंध, इस्लामपूर विभागातील रुपाली दिनेश लिके सागाव, सौ जयश्री सुभाष ताटे नवेखेड, जत विभागातील कुमारी सविता सोपान कांबळे गुड्डापूर, सौ सिद्धाक्का राजू तेली करजगी, तासगाव विभागातील सौ स्वाती अविनाश पाटील लोंढे, सौ जोशना निलेश नलावडे शेरे दुधोंडी असे सहा पोलीस विभागातील उपविभागातील एकूण बारा महिला पोलीस पाटील यांना प्रशंसापत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या बैठकीकरिता पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस निरीक्षक मयूर तळेकर, जिल्हा विशेष शाखा तसेच सर्व शाखांचे प्रभारी अधिकारी तसेच मोठ्या संख्येने उद्योजक, व्यापारी, सराफ, पोलीस पाटील, गणेश मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. यानंतर श्री सुनील फुलारी माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांनी वाहतूक शाखा सांगली आणि वाहतूक शाखा मिरज येथे वार्षिक निरीक्षणाचे अनुषंगाने भेटी देऊन दप्तर तपासणी केली. यावेळी त्यांनी दोन्ही वाहतूक शाखेचे कामकाजाबाबत पाहणी करून विशेष सूचना दिल्या.